बाकी सगळं झोपले काय?
नाही, ते जेवण करायला लागलं.
मग काय
नमस्कार. आता परत पुण्याला जायचा परतीचा प्रवास. चला, पुण्याला निघतोय. बघू रस्त्यात काय काय प्रवासात तुम्हाला काय दाखवण्यात येईल ते दाखवत येतोय. चला मग भेटू. आता मी चाललोय चिपळूण स्टेशनला. माझा दादा आलाय सोडायला. आता माझी एकची गाडी आहे, त्याच्यानंतर मग बसल्यावर तुम्हाला मी पुढचा प्रवास दाखवतो.
सगळ्यांची पहिली पसंती परिवार त्याची. आसामच्या निकट 5 टक्केपासून बनलेला बनेवा फॅमिली प्लेट 125 वर्ष विश्वासाची, चहाच्या परंपरेची.
उफ, गाडी 4 तास लेट. आता आम्ही चाललो आहे महाबळेश्वर मार्गे पुण्याला. पाटणला कोयन्याचं पाणी भरल्याने ब्रिज कोसळला, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे वाई वाई महाबळेश्वर मार्गे पुण्याला. पावसामुळे सर्व बस महाबळेश्वर, वाई, तामणी या मार्गाने पळवलेत. थोडी गाडी थांबली आहे 10 मिनटं ब्रेकसाठी.
बघूया आता, हळूहळू जाऊया. फायनली घरी पोचलो 12:30 वाजता. खूप पाऊस, त्याच्यामुळे सर्व बसेस लेट झाल्या. कियारा माझी वाट बघत होती, पप्पा कधी येतोय. मी 12:30 वाजता पोचलो. खूप ट्रॅफिक, खूप पाऊस.
आणि बापनी रडत बसले. मला डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि मला तीन टुचू केलं आणि माझ्या पायात थोडासा रक्त आलं.
हां ठीक आहे, चालेल. अशा प्रकारे चिपळूण टू पुणेचा प्रवास खूप अवघड.
आणि ना मला एक करूवाला औषध दिलं.
औषध पण दिलं.
करूवाला.
कियारा सगळं डेलीचं अपडेट देते मला घरी आल्यावर काय काय झालं ते. चालेल, बोल बोल सगळ्यांना हॅलो बोल.
पप्पा
हॅलो.
पप्पा पण आपल्याला जायचं.
ठीक आहे, जाऊया. चल चला, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you so much.